तर लगेच मंगळवारी दुसरीत जाणार.
होय.
हा, आपण.
आवाज. नेहमीपेक्षा आजचा vlog जो आहे तो खूप इंटरेस्टिंग होणार आहे, कारण लहान मुलांच्या गप्पा ऐकायला कोणाला नाही आवडत. त्यामुळं त्यांच्यासोबत जर लहान होऊन त्यांच्या गप्पा ऐकल्या ना तर खूप मज्जा येते. तर असो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर हा होळी दहन दिवशीचा व्हिडिओ होता आणि मस्त अशी कटाची आमटी केली ती नवीन तिखटाची पहिल्यांदा आणि इतकी भन्नाट तरी आलती. त्यामुळं म्हटलं आपल्या यूट्यूब फॅमिलीला तर हे दाखवावं, कारण daily vlog म्हटलं की डेली आयुष्यात मी काय काय करते किंवा काय कुठल्या गोष्टी केल्यानंतर त्याचा रिझल्ट कसा आला हेच दाखवणं माझं काम आहे. सगळं स्वयंपाकाची तयारी करून झाली होती ना. तर इथं ना मस्त अशी आमच्या इकडं होळी असली की जी लहान मुलं येतात ना होळीसाठी प्रदक्षिणा घालताना, तर त्यांना आम्ही असं जसं देवाला नैवेद्य देतो ना तसं नैवेद्य दाखवून छोटे छोटे नैवेद्य आहेत ना ते प्रत्येक मुलं असो किंवा मुली असो त्यांना देत असतो. कदाचित प्रत्येकाची भागानुसार पद्धत वेगळी असते. तर इथं तेच माझे छोटे छोटे नैवेद्य लाटायचे चालू आहेत आणि एका साईडला ना दिदो मस्त असे भजे बनवतीये आणि बऱ्याच वेळेस स्वयंपाक करत असताना ना तिची खूप हेल्प होते. तिला स्वयंपाक करायला करून घालायला खूप आवडतं. आणि आजच्या व्हिडिओच्या मार्फत आणखीन एक गोष्ट मी तुम्हाला सांगू इच्छिते की जर तुम्ही असं पुरणाचा स्वयंपाक किंवा आपल्या घरातला कोणताही छोटा मोठा सण असू द्या, तर आपल्या घरामध्ये प्रत्येक, तुम्ही भाड्याच्या घरात राहा, स्वतःच्या घरात राहा, कुठेही राहा, पण त्या घरामध्ये ना आग्नेय कोपऱ्यामध्ये वास्तुपुरुष असतो आणि त्या वास्तुपुरुषाला आवर्जून जसं आपल्या देवाला आपण नैवेद्य दाखवतो ना तसाच एक छोटासा नैवेद्य दाखवावा आणि तो दाखवलेला नैवेद्य आहे ना तो गाईला किंवा मुंग्यांना ठेवला तरी चालतो. म्हणजे कोणताही सण असू द्या, हे माझं ठरलेलं काम असतं. तर मला वाटलं की तुमच्यासोबत ही गोष्ट शेअर करावी. वास्तुपुरुष म्हणजे खूप मोठे दैवत आहे, ते आपल्या वास्तूचे रक्षक आहेत, मार्गदर्शक आहेत, त्यामुळं इथून पुढे नक्की करा. समृद्धी नाही काय ग?
नाही, आहे घरी पण ते अजून.
पोळ्या खायची गडबड झाली.
नाही.
ही सगळी लहान मुलं आहेत ना, 2-3 घरची होळी करून आली होती आणि त्यांना मी काय म्हटलं की जर माझं काही चुकलं तर सांगा बरं का मला, म्हणून पुढं जाऊन तुम्ही ऐकाल, खूप छान सांगत होते ते. या सगळ्यांशी गप्पा मारत मारत मस्त अशा ज्या शेणाच्या गोवऱ्या असतात ना त्या 11 गौऱ्या आणल्या होत्या आणि मस्त अशा रचून घेत होते इथं मी. जवळून घे की दिसते का तिथनं व्यवस्थित?
हो, होळी वगैरे सगळं दिसत.
ते पूजेचं ताट वगैरे दिसतंय ना, तिथून घेतलं मी.
हम्म.
दीदी मोठा पाण्याचा तांबा एक बाळा भरून आणखी. पप्पाचं उरकतंय का आता लवकर? हा, तुम्ही काय लावलं होतं, एरंडाचं का ऊसाचं?
एरंड पण लावलं होतं, ऊस पण लावलं होतं.
उसाचं पण लावतात आणि.
आता आम्हाला ही एरंडाचंच मिळालं.
हा बर बर, बोला की हाय टाइम अजून घेऊन या. मग काय, हा मी म्हणलं हाय ते आपली सगळी चिल्लर गँग असली म्हणजे मजा येते. हा पण मी तेवढ्यासाठीच आपला हाक मारते सगळ्याला, तेवढ्या निमित्ताने लेकरात लेकर होतंय की. हा या घेऊन, काय गडबड नाही अजून, होतंय यांचं पण तोपर्यंत.
दूर यायला लागला कॅमेऱ्याला.
त्याचा का उचलून बाजूला
इथं आता मस्त अशी होळीची पूजा करून घेतली. एक नारळ जो आहे तो होळीमध्ये अर्पण करण्यासाठी आणलाय आणि एक जो आहे तो होळीच्या समोर वाढवण्यासाठी आणलाय.
या ना पटकन.
तर अशी मस्त होळीची पूजा करून घेतली. आहोंचं आणखीन आवरायचं चालू होतं, फ्रेश होत होते तोपर्यंत 5 मिनटं आम्ही थांबलो होतो पूजा वगैरे करून.
नैवेद्याच ताट घेऊन जातोपर्यंत अजून.
आणि कोणताही सण असू द्या, कितीही लवकर उठा, कितीही लवकर तयारीला लागा, काही ना काही राहतच असतं. आणि घर तुम्हाला यासाठी दाखवते मी, कारण या हक्काच्या घराच्या समोर ही आमची दुसरी होळी आहे आणि हक्काच्या घराच्या समोर होळी साजरी करण्याचा आनंद तुमच्यासोबत शेअर
पेपर
कुणाला कशाचा पेपर आहे दादूचा?
करावा म्हटलं.
हिंदी.
धुलवड नाही काय दादू तुला माझी?
आता नंतर लगेच मंगळवारी दुसरीत जाणार.
होय.
हा, अहो इंग्लिश मिडियमला लवकर होतं. सुट्ट्या नाही त्यांना.
छान अशी आहोंनी सुद्धा होळीची पूजा करून घेतली. आणि आपल्या संस्कृतीमधील प्रत्येक सण हे किती छान ऋतूनुसार तयार केलेले आहेत. बघा, कालपर्यंत सकाळी पहाटं उठलं ना तर थंडीची छान अशी लहर असायची आणि काल होळी पेटवली आणि आज सकाळी बघितलं तर थोडीसुद्धा थंडी नव्हती. म्हणजे जुने लोक म्हणायचे की ज्या दिवशी आपण होळी पेटवतो त्याच्या दुसरी दिवशीपासून बिलकुल थंडी राहत नाही. होळी पेटवली की थंडी ही पूर्ण निघून जाते. आणि खरंच जे आपले जुने म्हणजे वयस्कर लोक होते ना, ते काही गोष्टी अजून पण सांगतात किंवा जे बोलत होते ते ॲक्च्युअलमध्ये खरंच आहे.
आली समय पण. कृष्णा एक चमचान ही पण आण प्लेट वाजवायला.
आणि येताना बघ.
एरंडाच त्यांनी आणले पाहिजे का तुम्हाला? हाय की शिल्लक? हो हो दीदी दे ग त्यांना दे.
आई जाणार नाही आपलं.
हो
अ
काय नाही तेवढंच.
ती ताट उचलू का?
पाणी सांडल ना, गाडीवर ठेवू.
तेल लावलं नाही का?
धुपकुंडा ठेवला का आत? हा, त्याच्यात कसं कापूर असतो ना, पेटल मग. नारळाच्या शेंडीपाशी घाला की.
तीळ ही टाकले का?
तीळ असतात काय?
हा, टाकले होते. ए, बारके तीळ असतात ना रे, तीळ असते ना.
पेटायसाठी असतील.
तुम्ही ऐकलंच असेल आत्ता किती छान माहिती सांगत होते ते. सगळं साहित्य तर मी अगोदर टाकून घेतलं होतं, पण लहान मुलांशी लहान होऊन बोललं ना तर ते खूप छान सांगतात ही आणि बऱ्याच गोष्टी त्यांच्याकडून शिकायला सुद्धा मिळतात आपल्याला.
थोडा चुरगळा करायचा हो पेपरचा.
आहे ना अजून देऊ का?
ए किशू जा की, जावा जोरात जोरात जोरात, आवाज सगळीकडे गेला पाहिजे. पोळ्या खाल्ल्या नाही त्या काय की. उलटा हात, उलटा हात असतो, उलटा हात, उलटा हात असतो. हात असा असतो बर का, असा असतो, असा असा. ए दीदी, हा उलटा हात असतो असा, जोरात.
होळीच्या भोवती मस्त अशा 5 प्रदक्षिणा घालायचं त्या सगळ्यांचं चालू आहे. तुम्हाला थोडंफार वेगळं वाटलं असेल कदाचित, पण हा सणच आहे आपला, याच पद्धतीनं साजरा केला जातो. तर आजचा छोटासा ब्लॉग तुमच्यासोबत शेअर केला आहे. तुम्हाला जर आवडला असेल, चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडत असतील, आत्ताचा हा होळीचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा. नंतर भेटू छानशा ब्लॉगसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.